गडावर जायची इच्छा होती, आता ती इच्छा पूर्ण. साडेसहा करता साडेसहा साडेसहा साडेआठ वाजले, तरी पण निर्णय पूर्ण होता जाण्याचा, पक्का होता. बेलवंडी टू जुनागड, जेजुरीचा जुनागड, कडेपठार, त्याचं दुसरं नाव कडेपठार आहे. तिथपर्यंत कशा तरी थकत थकत पोहोचलोय आम्ही. सातशे पायऱ्यातल्या निम्म्या पायऱ्या, निम्म्याच्या वर पायऱ्या चढून झाल्या आहेत आणि वरच्या निम्म्या पायऱ्या पण चढू अशी अपेक्षा आहे. अपेक्षा पूर्ण होतील. बघू किती वेळ दम धरतोय अजून तर.
गाड बघा.
हा
गाड बघा.
नाही मी पुन्हा येईन, पुन्हा येईन का? त्यावेळेस ऐकलं होतं, त्यावेळेस वाटत होतं सोपं आहे वर चढायचं. हा कुठला आहे बापू तू? कुठला आहे? लक्ष्मीनगर. कुठं आलं? कुठं? माहूर, महूद. त्याच्या आधी आला होता का तू इकडं? कधी आला होता? किती वर्षाचा होता तेव्हा तू आला होता? किती वर्ष?
कडे पठारी गड जेजुरीत बसला, स्वप्नात माझ्या मल्हार दिसला. या कोट येळकोट सदानंदाचा. सकाळीच पहाट स्वप्न पडलं मला मोठ, सकाळीच पहाट स्वप्न पडलं मला मोठ, आला भेटाया माझा कैवारी, आला भेटाया माझा कैवारी. मी पाहिला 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 घोड्यावर स्वार मल्हारी, मी पाहिला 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 घोड्यावर स्वार मल्हारी. पिवळा भंडार स्वप्नी आलाया मल्हार, उधळे पिवळा भंडार स्वप्नी आलाया मल्हार. येळकोट बोलता देव आला ग दारात, हाका मारी तो मला झोपेच्या भरात, दीपमाळी पेटला जशा गड जेजुरात, अंधारा राती तसा प्रकाश घरात, पडला भक्तीचा गटाक गेली डोळ्याची गटाक, पडला भक्तीचा गटाक गेली डोळ्याची गटाक, भक्तासाठी सोडिली जेजुरी, भक्तासाठी सोडिली जेजुरी. मी पाहिला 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 घोड्यावर स्वार मल्हारी, मी पाहिला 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 घोड्यावर स्वार मल्हारी. पिवळा भंडार स्वप्नी आलाया मल्हार, उधळे पिवळा भंडार स्वप्नी आलाया मल्हार.
पुण्याच्या नरतील खंडोबात ठाण, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन, भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात.
खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाच त्याची वाघ्या मुरुळी. खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाच त्याची वाघ्या मुरुळी. नाचती गात्याती घाटी दिमडी वाजवून, लंगर तोडी ती येळकोट गाजवून. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन. त्या जेजुरी गडा होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन, भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
भंडाऱ्यात सतपान दावलं पुराणात, मलू खान नाव त्याचा लिहिलं कुराणात. भंडाऱ्यात सतपान दावलं कुराणात, मलू खान नाव त्याचा लिहिलं कुराणात. दर्शनाला येती सारी भक्तावडीन, खंडोबा महाराष्ट्राची ती शान. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन, भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
अंगात बारबंडी डोई फेटा भोळ रूप, उमाजी नायकाला दावलं भाबड स्वरूप. अंगात बारबंडी फेटा भोळ रूप, उमाजी नायकाला दावलं भाबड स्वरूप. सपना मंदी उमाजीला दिलं या दर्शन, खऱ्या भक्ताला देव होतो या परसन. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन. त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
भंडाऱ्यात सोनं ग, भंडाऱ्यात सोनं, भंडाऱ्यात सोनं ग, भंडाऱ्यात सोनं.
पिवळा स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावा, तो मोतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा. पिवळा स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावा, तो मोतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा. खंडोबाची भक्ती करता हरपल या भान, पाळतो चंदन.
कदम साहेब, गड किल्ले चढणं इतकं सोपं असतं का? गड किल्ले चढणं इतकं सोपं असतं कसं? आपल्याला का त्रास होतोय मग? हं. आणि सवय कधी लागणार आहे? चलायचं आहे, जायचंच आहे. ते लोक बघा किती मुंगी सारखे दिसतात वरती. हा, तर बघा ना.